जळगाव जिल्ह्यात तापमानाचा पारा हा वाढला असून गेल्या आठ दिवसात पन्नास रुग्णांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. या संदर्भात बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत जळगावचे जिल्हाधिकारी Ayush Prasad आहेत. सर, काय सांगणार, जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या आठ दिवसामध्ये विविध आजाराने त्रस्त असलेल्या रुग्णांचा मृत्यू यामध्ये झालेला आहे, नेमक्या काय उपाययोजना तुम्ही आता पुढे करणार?
महाराष्ट्रामध्ये जो मॉर्बिडिटी रेट आहे ते सहा आहे एक हजारमध्ये, म्हणजे एक हजार लोकांची अगर लोकसंख्या असेल तर एक वर्षामध्ये सहा लोकांची मृत्यू नॉर्मली होतो. या जळगाव जिल्ह्यामध्ये पण मृत्यूदरमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ आपल्याला दिसून येत नाही. यदि तुम्ही मागच्या दहा दिवसाची ॲव्हरेज डेथ पाहिलं ते अगदी सहा म्हणजे सहा चार तीन पाच या रेंजमध्ये आहे. तर हे अगदी नॉर्मल गोष्टी आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणारे बॉडी म्हणजे कुठल्याही ठिकाणी अगर मृत्यू झाली तर त्याच्या डेथ सर्टिफाय करून घेण्यासाठी, डेथ सर्टिफिकेट काढण्यासाठी लोक बॉडी सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन येतात. याच्यामध्ये जो मृत्यू झालेला आहे त्याच्यामध्ये सगळे घट म्हणजे वयस्कर लोक आहेत, ते आजारी लोक आहेत, ते काही उपचार घेणारे लोक आहेत, सगळे घटकाचे लोक आहेत आणि याची यादी पण मी आपल्याला दाखवलेली आहे. या सगळे विषयामध्ये कुठल्याही प्रकारचे डेथ रेटमध्ये वाढ आपल्याला दिसून येत नाही. जो सोळा बॉडीज जो आपण म्हटले की अन अनआयडेंटिफाईड काय बॉडीज होते या म्हणजे अनोळखी जे बॉडी आपण म्हणतोय त्याची एक प्रक्रिया असतो की त्याचे क्रिमेशन प्रक्रिया कसं करणार आहे. तीन दिवस आपण बॉडी ठेवतो, त्यांचे डी एन ए कलेक्ट करतो, त्या असे बॉडीज आपल्याला आले होते आणि त्याच्या म्हणजे आणि एक कोई एक दिवसात असं एवढी संख्यामध्ये आले नाही, ते काही दिवसमध्ये म्हणजे आले होते आणि त्याची क्रिमेशनची प्रक्रिया महानगरपालिका आणि जिल्हा पोलीस प्रशासनाने करून घेतलं.
सर, जळगाव शहराचं तापमान हे दिवसेंदिवस वाढत असून तुम्ही या ठिकाणी कलम एकशे चौवेचाळीस लागू केली आहे, नेमकं काय सांगाल याबद्दल?
एकशे चव्वेचाळीस का यदि आपण बेर ॲक्ट वाचला तर त्याच्यामध्ये हेल्थ कंडिशनमध्ये अगर काय अपघातात्मक परिस्थिती निर्माण होत असेल तर आपण एकशे चव्वेचाळीसचा वापर करू शकतो. काही लोकांच्या मनात एक गैरसमज असतो की एकशे चव्वेचाळीस फक्त जमाबंदी आहे. जमाबंदी फक्त नाही आहे, त्याच्या जवळपास पन्नास प्रकारचा वापर आहे. एकशे चव्वेचाळीस थोडक्यात कुठल्याही प्रकारची जो बिहेवियर आहे त्याला प्रतिबंधात्मक करण्यासाठी आहे की तुम्ही या ठिकाणी जाऊ नका, यासारखा आपण प्रतिबंधात्मक करतो. आपल्याकडे जो दोन प्रकारचे जो मेजर तक्रार आपल्याला प्राप्त होत होते त्याच्यामध्ये एक नंबरच्या तक्रार होती की याच्यामध्ये काही जो कामगार आहे त्याला म्हणजे उन्हात काम करण्यासाठी त्यांचे जो काही मुकद्दम असेल, मालक असेल, ते म्हणतात की तुम्ही उन्हात काम करा. यामध्ये त्याला अधिकार आधार देण्यासाठी आपण या एकशे चव्वेचाळीसचा वापर केला आणि त्याचा फारच सुंदर परिणाम या पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये झालेला आहे. हाझर्डस इंडस्ट्रीमध्ये असेल या आपलं काही ठिकाणी रोड साईट असेल त्या ठिकाणी जो दुपारी काम होत होतं ते मोठ्या प्रमाणात थांबलेलं पण आहे. ज्या ठिकाणी फिरबी अतिउचित त्याच्यामध्ये काम करण्याची गरज असेल, जसे रेल्वेच्या ट्रॅकवर त्यांना फ्री टाईममध्ये काम करावं लागतं, त्या ठिकाणी या आदेशामुळे शेड नेटचा वापर, त्या ठिकाणी पुण्याचे पाणीची सोय, फॅन कूलर्स वगैरेची सोय त्या ठिकाणी करून देण्यात आलेली आहे. यामुळे आजारी होणारे आणि डिहायड्रेट होणारे लोकांची संख्यामध्ये मोठ्या प्रमाणात घट आपल्याला दिसून येत आहे आणि कामगारांना या आदेशाचा चांगला वापर करून घेतला आहे. राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्राचे विभिन्न जिल्ह्यांनी सेम आदेश कॉपी पेस्ट करून काढलेला आहे. तसंच जो कोचिंग सेंटर्स आज के डेटमध्ये चालू आहे त्या ठिकाणी आज स्कूल्स कॉलेजेस बंद आहे, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये याच्यासाठी व्यवस्थित उपाययोजना करण्यात यावा या अनुषंगाने पण या आदेशाचा चांगला वापर विद्यार्थ्यांनी करून घेतलेला आहे. आणि याचा परिणाम हा आहे की आपल्याकडे आजारी पडणारे जो आपल्याकडे ओ पी डीमध्ये येणारे पेशंट्स होते या इमर्जन्सीमध्ये हीट स्ट्रोक या त्यासारखा डिहायड्रेशनसारखा जो पेशंट्स होते त्यांच्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात घट आपल्याला या आदेशनंतर दिसून येत आहे.
जे भिक्षा मागणारे लोक असतील, मुके जनावरं असतील, यांच्यासाठी काही उपाययोजना केल्या आहेत का?
जो रोड साईड जो लोक आहे तो बेगर हाऊस आपल्याकडे चालू आहे, परंतु त्या जळगाव महानगरपालिकाची एक अडचण ही आहे की त्या बेगर हाऊसला जो भिक्षा मागणारे लोक आहेत ते तिथे जात नाही या थांबत नाही. आपण त्यांना विनंती केली आहे, काउन्सिलिंग केलेली आहे, सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन्सला आपण इन्व्हॉल्व करून घेतलं आहे. पार्किंग लॉटवर आपण हे जो ट्रॅफिकचे सिग्नल्स आहेत त्या ठिकाणी पोलीस विभागाच्या माध्यमातून, जळगाव महानगरपालिकाच्या माध्यमातून आपण शेड नेट्स लावून घेतलेलं आहे. काही सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन्सनी हे जो भटके जानवर आहे त्याच्यामध्ये कुत्रे आहे, आपले जा मांजर आहे, आपले काही गाय म्हशी आहे, त्यांच्यासाठी त्यांनी पिण्याच्या पाण्याची सोय शहरामध्ये आणि विभिन्न ठिकाणी करून घेतलेलं आहे. गौशालामध्ये जास्तीत जास्त जानवराला शिफ्ट करण्याची पण प्रक्रिया आपण प्रयत्न करतोय. आणि ज्या ठिकाणी लोक राहतात त्याच्यासाठी विशेषतः मी दूध संघचा विशेष आभार व्यक्त करेल की त्यांनी थंड पाणी जो पिण्याच्या साठी विभिन्न ठिकाणी शहरामध्ये उपलब्ध करून देतात आणि महानगरपालिकाच्या माध्यमातून त्याचं कॉर्डिनेशन ते करत आहे. आणि तसेच सगळे नगरपालिका आणि ग्रामपंचायतला करण्याची सूचना आहे, परंतु जळगाव महानगरपालिकामध्ये सर्वात मोठी नियोजन करण्यात आली आहे.
सर, चार जूनला मतमोजणी प्रक्रिया ही पार पडते आहे. कुठलाही कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी तुम्ही पत्र दिलेलं आहे, काय सांगाल?
या विषयाबद्दल मी आपल्याला परत स्पष्टपणे सांगतो की जळगाव जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणूकचा आपण विचार करा, आकडे स्वतःसाठी बोलतो. दोन हजार एकोणीसच्या निवडणूकमध्ये आपल्याकडे कायदा सुव्यवस्थेसाठी किती ठिकाण बाधित होते, म्हणजे संवेदनशील अतिसंवेदनशील छत्तीस. त्या संख्या आज भारत निवडणूक आयोगाचे जो काही निकष आहे त्याच्या म्हणजे केंद्रीय निरीक्षकांनी पण तपास करून घेतला, त्या संख्या तीनवर आपण आणलेला आहे. आणि हे करण्यासाठी असं नाही की ते स्वतःहून झालं, आपण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात समाजाबरोबर काम केलं, लोकांनी त्याच्यामध्ये मेच्युरिटी दाखवली. त्याबरोबर चार हजारपेक्षा जास्त लोकांना प्रतिबंधात्मक कारवाई आपण करून घेतला. जवळपास पंच्याहत्तरपेक्षा जास्त लोकांवर एम पी डी एची कारवाई झाली आणि त्याचा एक चांगला परिणाम आपल्याला असा दिसून आला की हायकोर्टाने पण त्याला स्वीकारला की म्हणजे प्रशासनाने केलेला कारवाई योग्य होता, पोलीस विभागाने केलेला कारवाई योग्य होता. त्याबरोबर आपले हदपारची कारवाई पण मोठ्या प्रमाणात झाली आणि योग्य व्यक्तींवर झाली आणि त्याचा परिणाम हे झाला की त्याच्यामुळे जो बॉडी ऑफेन्सेस आहे, आपण पोलीस अधीक्षक साहेबांशी बोलू शकतात की मर्डर केसेसची संख्यामध्ये आपल्याला घट दिसतोय.
विभिन्न प्रकारचे केसेस जो रजिस्टर होत आहे रेग्युलर त्याच्यामध्ये घट दिसतोय आणि संवेदनशील ठिकाणमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात घट दिसून आला आहे. परंतु यामध्ये जो ये आपण पत्राचा उल्लेख करताय त्याच्यामध्ये आपले जो प्र परिवेक्षाधीन अधिकारी आहे तो आपल्या जिल्ह्यामध्ये सी पी टी पी सातचे तीन अधिकारी या ठिकाणी काला म्हणजे कार्यरत आहे. त्याला काही ना काही काम त्याचे ट्रेनिंग पिरियडमध्ये द्यावं लागतो, तो त्याला त्याला मॅजिस्टेरियल काम देण्यात आलेलं आहे आणि त्याच्या I think एक गैरसमज निर्माण होतो की त्याला कुठल्या प्रकारचे संवेदनशील म्हणून ते झालेलं अजिबात नाही. संवेदनशील ठिकाणमध्ये मोठ्या प्रमाणात घट आहे आणि तीन पर्यवेक्षाधीन अधिकारीकडून कुठल्याही संवेदनशील गोष्टीच्या मोठ्या प्रमाणात तो नेमकी काय कारवाई होणार नाही, मी आपल्याला अनुभवातून सांगतो.
नक्कीच या ठिकाणी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितलं आहे की रुटीन हे असतं, ज्या प्रकारे चार जून रोजी मतमोजणी प्रक्रिया जरी पार पडत असली की जास्तीची कुमक या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे तापमानासंदर्भातही त्यांनी या ठिकाणी विविध उपाययोजना केल्या आहेत अशी माहिती जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.